जय महाराष्ट्र. खरंच प्रत्येक स्त्रीच्या मनात एकच प्रश्न आहे की मला मानव म्हणून जगू द्या. तसेच एक स्त्री म्हणून आपल्या मुलीच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभे राहिलो पाहिजे. तिच्या निर्णयाशी ती एखाद्या गोष्टीला नाही म्हणत असेल तर आपण तिला पाठिंबा दिला पाहिजे. सावित्रीबाई फुले यांचं स्वप्न होतं मुलगी स्त्री सुशिक्षित असली पाहिजे. त्यांना सुशिक्षित स्त्री कशासाठी पाहिजे होती, तर महिला शिकली तर ती स्वावलंबी होऊ शकते. आपण आजही दुसऱ्यावर डिपेंड आहोत, तसेच स्त्री स्वावलंबी नाही. याकरिता महिलांनी स्वावलंबी होणे काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने सुशिक्षित असलेल्या माधुरी तुषार शिपणे या देऊळगाव राजा नगरपालिकेच्या निवडणुकीत अध्यक्षपदात उतरल्या आहे. त्या स्त्रियांसाठी तसेच गावाच्या विकासासाठी काय काय करणार आहे, आज आपण एपी न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर बघूया शिपणेताई या आपल्याला गावाचा विकास कसा करणार आहात यांची थोडक्यात चर्चा. देऊळगाव राजा नगरपालिका निवडणुकीत तुम्ही कसे पाहता आणि त्यासाठी तुमचा अनुभव काय?
सर्वात प्रथम तर माझ्या ज्या सासूबाई आहेत त्या जिल्हा परिषद सदस्य होत्या. पाच वर्षा पाच वर्षासाठी त्या सिनगाव सर्कलमधून निवडून आलेल्या होत्या. तर त्यांचा मला खूप मोठा तगडा अनुभव आहे. त्यांनी जे त्यांच्या माध्यमातून जे कामं केलेले आहेत त्याचे मला अनुभवसुद्धा आहेत. त्याच्यामुळे मी ही निवडणूक चांगल्या प्रकारे लढू शकते. आणि तसेच माझे वडील हे एकोणावीसशे शहाण्णवमध्ये शिवसेना या पक्षाकडून लढलेले होते, पण अगदी काहीच मतामध्ये क मताने ते पराभूत झालेले होते. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी बघून मी आज हा अनुभव घेऊन मी निव निवडणुकीची नगरपालिकेची निवडणूक लढणार आहे.
महिलांसाठी तुमची काय योजना आहे, त्यासाठी तुम्ही काय काय करणार आहात?
महिलांसाठी सर्वात प्रथम तर मी बचत गटाच्या ज्या महिला आहेत, ज्या भरपूर संख्येनं बचत गट तयार करतात, त्यांना आपल्याला चांगल्यात चांगल्या प्रकारे लोन द्यायचं आहे, जेणेकरून त्या व्यवसाय करता येईल, त्या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे उतरता येईल आणि त्याच्यावरून त्यांना फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट की आपल्या जे बसस्टँड आहे, ज्या म मुली महिला ज्या बाहेर गावाला शिकायला गेलेल्या आहेत त्या आपल्या इथे येतात, तर येत असताना त्यांना रात्री बेरात्री ट्रॅव्हल्स असते, त्या ट्रॅव्हल्सने उतरल्यानंतर त्यांना इथे सी सी टी व्हीचे कॅमेऱ्याचे मा गरज आहे, जेणेकरून त्या सुरक्षितपणे इथे आल्यानंतर त्या त्या व्यवस्थित आपल्या आपल्या घरी पोचल्या गेल्या पाहिजे.
आणि तिसरी गोष्ट तर आपल्या इथे शौचालय नाही, बाजारपेठ, त्याच्यानंतर आपल्या इथं देऊळगाव राजा हा देवस्थान आहे, तर त्या देवस्थानाच्या माध्यमातून ज्या जी यात्रा भरते तर त्या यात्रामध्ये बरेच संख्या भरपूर मोठ्या संख्येने भक्त आपल्या इथे यात्रेमध्ये येतात. तर त्यांच्यासाठी आणि हे बाजारामध्ये ज्या आपल्या जे भाजी घेऊन बसणारे लोक आहेत त्यांच्यासाठी, महिलांसाठी स्पेशल आपल्याला इथे शौचालय करून देण्याची मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
अध्यक्ष पदाचे आपण उमेदवार आहात, तर मतदारांना तुम्ही काय संदेश देणार?
मतदारांना मी एवढा संदेश देणार आहे की ज्या आपल्या रोजच्या गरजा आहेत, ज्या आपल्याला पूर्णपणे पाहिजेत, जसं की आपलं पाणी, रस्ता, लाईट आणि स्वच्छता आणि महिलांची सुरक्षितता, या सर्व गोष्टींवरती मी पूर्णपणे फोकस करणार आणि ते काम करणार.